हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात किचनमध्ये झाली, जशी रोजच किचनमध्येच होते. तर असं चला जाऊ दे. आजचा कलर आहे पिवळा, तर ही साडी घातली मी. मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं असेल की घालणार आहे म्हणून, तर कशी दिसते सांगा. आणि हा कलर मला आधी आवडत नव्हता, पण आता आवडतो. हळूहळू आवड निवड चेंज होती चेंज होती ना, तसंच काहीतरी माझं. तर आता हा आवडायला लागला. आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. मी ना लग्नात सगळं ब्लाऊज साधं शिवलं होतं, म्हणजे गोल गळ्याचंच, अजिबात काही झुमकी पंकी काही केलं नव्हतं. मला पहिल्यापासूनच असंच नाही, म्हणजे आधी नव्हतं की म्हणजे काय म्हणतात, पहिल्यापासूनच मला साधाच गळा आवडतो, जसं लई जिगजॅग किंवा वेगळं काय नाही आवडत असं, किंवा मटका, मटकापेक्षा गोल गळा चांगला दिसतो. त्यामुळं मला मी ती सगळ्याच ब्लाऊजचं म्हणजे हा मी माझ्या पसंतीनं शिवायला लावला होता. आणि जी शिवणारी होती की नाही, तिनं तिच्या पसंतीनं किंवा तिच्या आवडीनं हिरव्या साखरपुडे साडीचा पानगळा काढला होता. आणि तो अजिबात चांगला दिसत नाही, अजिबात म्हणजे अजिबातच नाही, मला आवडतच नाही. उगाच ती काय तर दिसतं, गोल जसं पाठीला चांगलं दिसतं तसं ते नाही दिसत ना, मला आवडतच नाही ते. आणि तेल साडीवरचा त्रिकोणी त्रिकोणी का चौकोनी कसा तरी काढला होता, तो पण अजिबात शिवलं होतं छान, शिवण्यात अजिबात फॉल्ट काढत नाही मी, तिनं शिवलं होतं छान, फक्त गळ ना तिने तिच्या मर्जीने काढलं, ते अजिबात चांगलं नव्हतं काढलं. मला हाच आवडला. आणि शालूवरचा शालूवरचा पण नॉर्मल काढला, आकार दिलाय काहीतरी वेगळा, आणि एक छोटीशी नाजूक लेस लावली ना, त्यामुळे ती छान दिसतो. मला ह्या दोन साडीवरचं आवडलं आणि त्या दोन साडीवरचं नाहीच आवडलं. तर असं ते जाऊ ते आता झालं झालं, पण असं आठवण असते ना की, तर त्या जास्त करून मी साड्या घालत नाही. लग्न झाल्यानंतर एक महिनाभर यूज केली, कारण माझ्या दुसरं ब्लाऊज शिवलेलं नव्हतं आणि साड्या पण नव्हत्या, त्यामुळं ही मी महिनाभर साडी घातलेली, पण खराब नाही केली, मम्मीला दिली, मम्मीने घातली तेव्हा तिने थोडं निऱ्याला ही खराब केलेली, पण आता मी त्याला धुवून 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 <laughs> स्वच्छ केली आहे. तर असं जाऊ दे, चला माझी बडबडी कायम सुरूच असणार आहे. तर हा कलर कसा दिसतोय, साडी कशी दिसते सांगा. तर मला कमेंट आली होती की साडी नेसल्याच्या ब्लॉग बनव, मी बनवला पण होता, पण दुसऱ्या चॅनलला तर आता नाही बनवू वाटत, जाऊ द्या. तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघाल ना, तर तिथं तुम्हाला भरपूर प्रकारे सगळेजण आपापले ट्रिक सांगत असतात. तशी माझी पण, मी फक्त ना दोन पिन वापरते, इथं आणि इथं, एवढ्याच दोन पिन असतात माझ्या साडीला, बाकी अजिबात मी कुठं पिन बिन वापरत नाही. पण तरी पण मी चांगल्या प्रकारे साडी नेसते असं मला वाटतं. आणि आत्ताच नाही आहे, जसं मी सांगितलेलं की मला पहिल्यापासून साडी घालायला आवडते, तर <laughs> घालते मी. शनिवार रविवार तर कंटिन्यू, शनिवारची नाही रविवारची तर घालायची साडी, साडी घालूनच कामं करायची, म्हणजे हाऊस केली मी साडी घालून सगळ्या गोष्टी. त्यामुळे आता इतका इंटरेस्ट वाटत नाही की साडी घालून काम करावं म्हणून, आधी वाटायचा तेवढा. पहिल्यापासूनच मला साडी घालायची, लग्नाच्या आधीपासूनच, असं नाही की लग्न झाल्यानंतर शिकली. लग्नात पण मी माझी मी साडी घातली होती, म्हणजे घरनं येताना पण जेव्हा साखरपुडा, माझा लग्नाचा साखरपुडा झालेला, साखरपुडा झाल्यानंतर लगेच हळदीला घेऊन जायच्या टायमिंगला माझी मी सगळ्या साड्या घातल्या होत्या. मला वाटतं एका वेळेस तेवढं माझ्या चुलतीनं पिन केली होती मला वाटतं ह्याच साडीची, कारण जमत नव्हती, कारण ह्याचं बघा हे असल्यामुळं ती पिन लावा येत नव्हती. ह्या साडीची फक्त पिन तिने केली तर माझी सगळ्या साड्या माझी मीच घातल्या, मला कोणी हेल्प केली नाही, मला आवडत पण नव्हतं.
माझ्या मी सगळे केलं, फक्त मावस बहिणीनं माझं हेअरस्टाईल केली होती, बाकी काही नाही. तर चला जाऊ द्या, <laughs> माझी बडबड नाही संपणार. आता ब्लॉग तर सुरू केला आहे, बघू आता सोनू आल्यानंतर ना मग कंटिन्यू करते. भेटते सोनू आल्यानंतर. दारात ना रांगोळी काढली आणि तुम्ही म्हणताल का तुला रांगोळी दुसरी जमत नाही का? जमती बरं का, पण मला ही छान वाटतं म्हणून साठी मी ही काढते ना. आज स्वस्तिक काढले, रोज ही काढत होते, पाय काढत होते, म्हणजे पावलं काढत होते, पण आज स्वस्तिक काढले. तर जाऊ द्या, तुम्हाला मी ही दाखवते. मी सारखी ना इंस्टाला रील्स वगैरे बघताना ना अशी कलश पूजा असायची, तर मी पण केली आणि छान वाटतंय ना. नॉर्मलच मी आपलं साधंच केलं होतं, पण मला असं भरू वाटलं, मळवटी छान वाटायला लागलं म्हणून. तर अगरबत्ती वगैरे लावली आहे छान असं, किती मस्त दिसतं एकदम भारी. तर असं चला आता मला कपड्यांच्या घड्या घालायच्या त्या, ते घालते मी. बघा सोनू शाळेतनं आली, कपडे पण चेंज केले नाही. ते शाळेतनं आलो आम्ही दोघींनी जेवण केलं. जेवण म्हणजे मी खिचडी खाल्ली, तिनं शाळेतनं आणलेला भातही खाल्ला, जे काय होतं ते. आणि आम्ही गेलो होतो आता टाकीत पाणी भरायला. एक टाकी भरली आणि एक काहीच भरली नाही, कॉक त्यात सोडून आले मी. आता मला थोड्या वेळानं बघायला जावं लागेल. पाऊस आला म्हणून खाली आले, कारण कपडे काढलेली नव्हती तशीच बाहेर होती वलनीवरती, तर ती घेऊन आले. आणि पाऊस इतकं जोरात चाललाय ना, वारं पण तेवढंच आहे आणि पाऊस पण तेवढाच आहे. वरतीच थांबले असते पण कपडे भिजले असते त्यामुळे यावं लागलं. थांब की जरा, कशाला काढते, उद्या रंगीत घालायचे असू दे. लय पाऊस दाखवतो तुम्हाला, मोबाईल चार्जिंग नाही तरी पण, कारण इतकं धडधड धडधड वाजतंय ना की बस. <laughs> मला लय भीती वाटते. पत्र्याच्या घरात राहत होतो का नाही तेव्हा तर लय भीती वाटायची, कधी उडून जाईल काय सांगता येत नाही. हे बघा कसं म्हणजे धूर कसा जातो तसा हवेनं पुढं गेल्यासारखं. ही पाऊस आहे म्हणजे वारं इतकं आहे ना की बासच. थांबा तुम्हाला बाहेरनं दाखवते. हे बघा इतकं असं हवा हवा हवा. आज इकडे सगळं ओलं झालंय, रोज इतकं होत नाही पण आज सगळं पाणी येते. इकडे येऊ नाही म्हणजे झालं कल्याण. खिडकीतनं बघूया आपण. जोरदार पाऊस चाललाय, जोरदार म्हणजे ना तिथं बघा पत्र्यावरचं पाणी पडतंय का नाही ह्याच्यावरूनच कळत असेल तुम्हाला. जबरदस्त. एक काम करते तर मी पावसामध्येच जाते वर. आता म्हणलं वर जावं बघायला, पण हे बघा पायऱ्यावरून सगळं पाणी आलंय. कसं जाणार आहे वर हे बघा.
धारच लागल्या पाण्याची. जाऊ दे, मोटर बंद करून टाकते, कारण इकडं पाणी आलं ना मग मला बंद करा येणार नाही. करते बंद मी आता. तर आता पाऊस येतो तर आम्ही थोडंसं आहे ते खाऊन घेतो. सोनून मी तिने कपडे चेंज केली ती. आता उघडलंय बऱ्यापैकी बऱ्यापैकी पाऊस, म्हणजे पूर्ण कमी झालाय, पण एक उद्योग वाढलाय. हे बघू शकता पाणी. आता हे सगळं मला पुसून काढावं लागणार आहे, कारण ते सगळं पाय घरात येणार आहे किंवा येणार जाणारे जास्त चिखल करून जाणार. त्यापेक्षा आपण ते पुसून काढूया. बघा वरनं अजून पाणी येते. आधी खाते आणि मग ते काम करते. वर पण गेली नाही मी, कारण लय पाणी पाणी झाले. म्हणजे हे सगळं पाणी जे दिसतंय ना पायऱ्यात आलेलं, ते असं सगळं वरूनच आलंय. मग वरती पण पाणी होतं भरपूर. म्हणलं ते वर पाय भिजलं, नंतर खाली मोटर बंद करा, नकोच रिस्क, <laughs> म्हणून साठी गेले नाही. तर चला आता घेतो खाऊन. आम्ही बाहेर मोबाईल दुकानात. चला की.
सगळं निघालो आम्ही. तुला ते मोबाईल का?
नको मला मोबाईल नको. सारखं मोबाईल मोबाईल मोबाईल, दुसरं काय सुचतं का नाही? थांबा की, बसू दे की. अहो येणार का?
थांब, ब्रेक लागत नाही याला.
बसली
ब्रेकचं काम करून घ्यायचं आहे.
आता. गाडीचा खर्च, कशाचा खर्च, खर्चात खर्च तर वाढतच चाललाय, कमी नाही.
गाडी ना कमी किती
कमवलं पण असं आत्ता लगेच गाडीचं काम केलंय तोपर्यंत लगेच काम म्हणलं आम्ही.
विचार करायचा. मग आता गाडी आहे ती
इथलं लय छान डेकोरेशन केलंय सगळं, सगळ्यांचंच मस्त आहे हा.
लाईट
सगळ्यांचं छान आहे हा. मस्त वाट. आता आम्ही कधी जाऊन स्वयंपाक करणार आणि कधी जाणार?
काय झालं? हो, काम लागतं ना. हो, तुला काय काम होतं
चला
भाड्यानं तुम्हाला जिम लावायची.
ही जिम आहे. तर आता आलोय घरी, आता स्वयंपाक करायचा. साडेसात वाजले, तर स्वयंपाक कधी करू? त्यांच्यासाठी चपाती बनवायची, माझ्यासाठी खिचडी बनवायची. मी तर भिजत पण घातली नाही. पीठ आणणार होतं, आणलं नाही पीठ.
हा, काय झालं बघ याला मोबाईल.
तर आता बनवते आणि जाते.
ती हेडफोन आहे उलट झालं मम्मी.
तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करते. कसं वाटतंय मग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आता राहू दे, झालंय मम्मी, थोडं राहिले
का
लावायचं ते म्हणलं बुलटूथ कर.
तुम्ही पण बघत बसणार आहे?
मी नाही बघत बसणार तिला.
मग तिला देताय आता घालून कानात. तुम्ही बिघडले ते बिघडले, तिला पण बिघडवा.
तर चला आता करते स्वयंपाक, लय उशीर झालाय. अं, भांडी घासायची त्या.
मम्मीला आणलंय, तुला नाही आणलं.
असं का दिसतंय मलाच कळलं नाही लयच.
ते ते अर्ध खा किती.
आता दिसायलाच कमी आला हो. खरंच क्लिअरिटी गेल्यासारखं वाटायला लागलं.
बघू. चालू आहे, थांब की व्हायचं.
मला वाटतंय कमी झाल्यासारखं, कारण सकाळचं चांगलं निघलं होतं, आता काय असं निघतंय. जाते चला, उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.
ह्या इथं लावा असं.
मस्त राहा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
हा पुतळा. तर चला बाय, त्यांना फोन बघायचा आहे, बाय.